उत्तुरच्या सून अबिदा लमतुरेंचा केंद्र शासनाकडून गौरव. योग क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी योगरत्न पुरस्कार प्रदान. छत्रपती संभाजीनगर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा.
गडहिंग्लज तालुक्यातील उत्तूरच्या सून असलेल्या आणि मूळच्या गडहिंग्लजच्या असणाऱ्या अबिदा दस्तगीर लमतुरे यांना केंद्र शासनातर्फे योगरत्न या अत्यंत प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात Ayush International Medical Association AGMA, Rashtrawadi Congress Party Ajit Pawar गट आणि डॉक्टर सेल आयुष विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अबिदा लमतुरे गेल्या 40 वर्षापासून ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे योग शिक्षिका व योग थेरपिस्ट म्हणून कार्यरत असून योगासह ॲक्युप्रेशर आणि इतर वैद्यकीय उपचारांमध्येही त्या पारंगत आहेत. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत केंद्र सरकारने त्यांना योगरत्न पुरस्काराने गौरवले आहे. हा पुरस्कार राष्ट्रवादी काँग्रेस सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पवार यांच्या हस्ते राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. अबिदा लमतुरे यांचे पती दस्तगीर लमतुरे हे उत्तूर येथील शासकीय फॉरेन्सिक प्रयोगशाळेत निरीक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. या पुरस्कारामुळे उत्तूरसह गडहिंग्लज व बदलापूर परिसरात त्यांचे अभिनंदन केले जात असून त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.